श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणेची लगबग, जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकऱ्यांना नवीन केळीची लागवड आणि जिल्ह्यात उन्हाच्या कडाक्याबरोबरच पाणी टंचाईची तीव्रताही वाढली. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. जिल्हा प्रशासन आणि निवडणूक आयोगाची विविध मतदान केंद्र मतदानासाठी सुसज्ज करण्याच्या दृष्टीनं लगबग सुरू झाली आहे. यामध्ये निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार यंदा सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि सोलापूर या लोकसभा मतदारसंघातील जवळपास तीन हजार सहाशे अठरा मतदान केंद्रांपैकी एक हजार आठशे चाळीस मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवून ती मतदान केंद्र वेबकास्टिंगद्वारे निवडणूक आयोग आणि निवडणूक कार्यालयाशी जोडण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यातील संवेदनशील केंद्रांवरही सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर कायम असणार आहे. आचारसंहिता भंग करण्याचा किंवा इतर गैरकृत्य करण्याचा कोणी प्रयत्न केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशाराही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी तसंच गुन्हेगारांना आळा बसावा यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सुमारे चार हजार सहाशे जणांकडील शस्त्र विविध पोलीस ठाण्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत चार हजार पाचशे जणांकडील शस्त्र जमा करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. अत्यावश्यक सेवेतील शस्त्रधारकांकडे असलेली शस्त्र मात्र त्यांच्याकडेच ठेवण्यात येणार असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत साठ हजार चारशे बहात्तर कुणबी मराठा नोंदी मिळाल्या असून त्यापैकी आतापर्यंत पाच हजार दोनशे सत्याहत्तर कुणबी दाखल्यांचं वाटप करण्यात आलं आहे. सापडलेल्या नोंदीच्या प्रमाणात दहा टक्के दाखल्यांचं वाटप करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय सुरू झाल्यापासून सोलापूर जिल्ह्यात कुणबी मराठा नोंदी तपासण्याचं काम सुरू झालं होतं. राज्यासह संपूर्ण देशात पंधरा वर्षांवरील निरक्षरांसाठी नवभारत साक्षरता अभियान राबवण्यात येत आहे. त्याअंतर्गत नोंदणी झालेल्या प्रौढ निरक्षरांसाठी चाचणी परीक्षा घेण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार सत्तावीस केंद्रांवर जवळपास एकोणीस हजार प्रौढ निरक्षर लोकांनी परीक्षा दिली. राज्यभरातून सहा लाख एकवीस हजार चारशे बासष्ट निरक्षरांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातील वाशिंबे इथले प्रगतिशील शेतकरी अभिजित पाटील यांनी आपल्या शेतात ब्लू जावा या नवीन वाणाच्या केळीची लागवड केली आहे. या लागवडीतून दोन एकरात जवळपास चाळीस टन उत्पादन मिळण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. या वाणाची केळी निळ्या रंगाची असून याला पुणे, मुंबईसह परदेशातही चांगली मागणी आहे. या केळीच्या उत्पादनामुळे शेतीचं उत्पादन वाढण्याची अपेक्षा पाटील यांनी व्यक्त केली आहे. सोलापूर जिल्ह्यात उन्हाळ्याचा कडाका वाढत असतानाच जिल्ह्यात सर्वत्र दुष्काळाची तीव्रता देखील वाढत चालली आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात टँकरच्या मागणीत वाढ झाली आहे. सध्या जिल्ह्यातील एकोणीस गावांमध्ये एकवीस टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. जिल्ह्यातील धरणं तसंच लघु आणि मध्यम पाटबंधारे प्रकल्पातील पाण्यानं तळ गाठला असून यापुढील काळात पाणी टंचाईची शक्यता व्यक्त करत जिल्हा प्रशासनानं नागरिकांना उपलब्ध पाणी आणखी दोन महिने जपून वापरण्याचं आवाहन केलं आहे. उपलब्ध जलसाठे आणि जलस्रोतातील पाणी संरक्षित राहावं यासाठी या जलस्रोताच्या आजूबाजूची वीज कपात करण्याचे आदेशही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रशासनाला दिले आहेत. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं लौकिका रास्ते यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.